नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा याविषयी आपण अभ्यासाला सुरुवात आपण कसं करायला हवी आणि परीक्षेची तारीख जी आहे कधीपर्यंत येऊ शकते हे दोनही महत्त्वाचं गोष्टी आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दरवर्षी वर्षातून एकदा आपल्याला परीक्षा होताना दिसून येतं. या परीक्षेमध्ये मित्रांनो दोन पेपर असतं. एक कॉमन पेपर असतो, जनरल पेपर असतो, ज्यामध्ये टोटल अभ्यासक्रमात 10 युनिट्स आपल्याला दिसून येतात आणि दुसरा आपलं सब्जेक्टिव्ह पेपर असतो. सो दोनही पर्टिक्युलर पेपरची जी मार्किंग आहे ती कंबाईन होत असतं. सो सेपरेट आपल्याला पासिंग क्रायटेरिया महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी दिसून येत नाही. कंबाईन आपली पासिंग होत असतं. कट ऑफ बेसवर आपलं जो रिझल्ट आहे तो येत असतो. सो 2025ची परीक्षा ही जूनमध्ये संपन्न झालेली आपण बघितलेली आहे आणि याचं रिझल्टसुद्धा आलेलं. पण 2026च्या परीक्षेची वाट अनेक विद्यार्थी मित्र बघत आहे आणि प्रिपरेशनला देखील सुरुवात केलेली आहे. जर आपण 2026च्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनची प्रिपरेशन सुरुवात केलेलं नाही तर मित्रांनो अभ्यासाला सुरुवात करा, कारण लवकरच आपल्याला परीक्षेची तारीख जाहीर होताना दिसून येईल आणि तारीख आल्यानंतर आपण अभ्यास करण्यापेक्षा आपण सुरुवातीपासूनच जर आपल्याला कल्पना आहे की आपल्याला ही परीक्षा द्यायची आहे तर नक्कीच आपण आजपासूनच परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात करून द्यायला हवी. सो अभ्यास करीत असताना कुठल्या महत्त्वाच्या बाबींना आपल्याला फोकस करायचा आहे किंवा पेपर 1चं जर आपण विचार केलेलं कॉमन पेपर यामध्ये आपण मॅक्सिमम स्कोअर करू शकतो. लक्षात घ्या, 80-90 प्लस मित्रांनो इथे आपलं स्कोअर होतं. आता हा स्कोअर करण्यासाठी आपण एक नियोजितपणे जर गेलेलो, एक नियोजन यासाठी आवश्यक आहे, यासाठी प्रॅक्टिस खूप महत्त्वाची ठरेल. ठीक आहे, एक सततता प्रामाणिकपणा आपल्या अभ्यासामध्ये असेल तर येणारी 2026ची परीक्षा आपण क्वालिफाय होऊ शकतो. सो जे विद्यार्थी मित्र 2026च्या परीक्षेची वाट बघित आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वाचा ठरणार आहे आणि यामध्ये मॅक्सिमम स्कोअर करण्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी महाराष्ट्र सेट पेपर 1चं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्सची नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत 8 डिसेंबरपासून. 8 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या बॅचमध्ये डेली लाईव्ह सेशन 8 वाजता आपल्याला मिळणार आहे. यामधून 10 जे पेपर 1च्या युनिट आहे त्या युनिट कव्हर होईल. सोबतच या युनिटवर आधारित नोट्ससुद्धा आपल्याला मिळेल आणि नोट्स असल्यामुळे कुठल्याही रेफरन्स बुक वापरण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आपल्या प्रॅक्टिसकरिता MCQs आहे, कारण परीक्षा ही वस्तुनिष्ठ स्वरूपाची होत असतं.
सोबतच PYQs आपण डिटेलमध्ये ॲनालाइज करणार, कारण प्रिव्हियस इयरमध्ये क्वेश्चन कशा प्रकारे विचारण्यात आलेलं हे देखील आपल्याला स्पष्ट होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं ही परीक्षा पास कसं करायचं यासाठी कंप्लीट गायडन्स आपल्याला मिळेल. या कोर्सची व्हॅलिडिटी मित्रांनो 1 इयर्स आहे. 8 डिसेंबरपासून जरी आपण जॉईन केलं तरी 1 इयर्स व्हॅलिडिटीसोबत हा कोर्स अवेलेबल आहे. याची फीस 3000 रुपये आहे, डिस्काउंट मिळेल मात्र 2500 रुपयामध्ये कोर्स अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल्स नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्सला जॉईन करून घ्या. Paper 1 प्रमाणे पेपर 2 देखील आपल्या परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचे ठरतं. सो पेपर 2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त हिस्ट्री, इकॉनॉमिक्स, मराठी, केमिस्ट्री, इंग्रजी आणि लायब्ररी सायन्सचं देखील कोर्स अवेलेबल आहे. पेपर 2च्या आपल्या नवीन बॅचेस सुरू होत आहे 8 डिसेंबरपासून. फीज आहे 10,000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. आजच ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप देखील आपण डाउनलोड करू शकता. सो जर आपण पेपर 1चं विचार केलेलं तर अभ्यासक्रमामध्ये 10 युनिट्स आहे. आता 10 युनिट जे आहे टोटल 100 गुण आपले डिपेंड करतात आणि लक्षात घ्या 80 to 90 plus आपण स्कोर इथेच करू शकतो. काही खूप मोठं नाही स्कोर करणं, कारण लास्ट इयर जर आपण बघितलं असेल आपल्या अनेक विद्यार्थी मित्रांनी एवढं स्कोर केलेलं आहे मित्रांनो आणि भरभरून त्यांना त्या गोष्टीत यश मिळालेलं आहे. तर त्यांना ज्या गोष्टींचं अनुकरण केलेलं है ना, ते तुम्ही जरी केलं तर नक्कीच तुम्ही सुद्धा या स्कोरपर्यंत आपण पोहोचू शकतो. तर त्यासाठी करायचं काय, फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही काय करा, हा सिलेबस जो आहे डिवाइड करून घ्या. यामध्ये 6 युनिट जे आहे ते तुम्हाला 60 गुण मिळवून देतील. 6 युनिट 60 गुण, ठीक आहे, याला डिवाइड करून घ्या कसं, आणि ह्या युनिट कोणत्या असणार आहे जे तुम्हाला 60 गुण देणार आहे. तर यामध्ये युनिट 1 असेल जे तुम्हाला महत्त्वाची ठरेल, यामध्ये युनिट 2 आहे, यामध्ये युनिट 4 येणार कम्युनिकेशन, यामध्ये युनिट 8 येणार ICT, unit 9 येणार पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट आणि युनिट 10 येणार. सो हे अशा 10 युनिट्स आहे अभ्यासक्रमातील. अध्यापन अभियोग्यता, संशोधन अभियोग्यता, त्यानंतर संवाद, संवादनंतर आपले युनिट 8 माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान, लोकविकास, पर्यावरण आणि सरते शेवटी उच्च शिक्षण प्रणाली. तर हे अशा युनिट आहे ज्यावर 60 गुण आपले डिपेंड करतात. सो अभ्यासक्रमाला सुरुवात करीत असताना अध्यापन अभियोग्यतेला सुरुवात करा. 8 डिसेंबरपासून नवीन बॅच सुरू होत आहे ज्यामध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूडला सुरुवात करणार आहोत. सेकंडली, आता 30 गुणांकडे आपण वळूया. 60 गुण कसं मिळवायचं आणि काय करायचं हे आपल्याला कल्पना आलेली आहे. तर आपण वळूया 30 गुणांकडे. आता हे 30 गुण कोणत्या युनिटवर आधारित आहे? तर युनिट क्रमांक 5 गणितीय तर्क, युनिट क्रमांक 6 तार्किक तर्क आणि युनिट क्रमांक 7 म्हणजे DI यावर 30 मार्क आपले डिपेंड करतात. सो यासाठी तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा. ओके, then त्यानंतरच्या भागात आपलं एक युनिट आहे आकलनाचं. म्हणजे हे कुठलं युनिट आहे? हे आपली युनिट आहे 3 क्रमांकाची आकलन. ठीक आहे, कम्प्रिहेन्शन. यासाठी तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा. पॅरेग्राफ कसं सोडवायचं याचं प्रॅक्टिस केलं तरीही ही युनिट आपलं व्यवस्थित कव्हर होणार. सो अशा प्रकारे तुम्हाला सिलेबस सर्वप्रथम जाणून घेणं आणि त्यानुसार प्लॅनिंग करणं महत्त्वाचं आहे. आता परीक्षेची तारीख विषयी येऊया. तर जी माहिती आपल्याला मिळालेली होती त्या माहितीनुसार लक्षात घ्या, डिसेंबर आता सुरुवात झालेली आहे आणि डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत आपण म्हणू शकतो की नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यामुळे खूप जास्त वेट न करता 8 तारखेपासून, 8 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या आपल्या नवीन बॅचला तुम्ही जॉईन करून घ्या. डिसेंबरच्या शेवटपर्यंत महाराष्ट्र सेट 2026चं नोटिफिकेशन आलेलं आपल्याला दिसून येईल. वेळोवेळी या एक्झामिनेशनविषयी जे काही update येणार, माहिती जे मिळणार तुम्हाला सांगितलं जाईल. सोबतच कॉन्टॅक्ट करायचा आहे, कोर्स जॉईन करायचा आहे तर ऑफिशियल्स नंबर्स इथे मी दिलेले आहे, त्यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. Thank you so much.